Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बनवायला खूपच सोप्या, खमंग, पचायला हलक्या आणि चविष्ट अशा या ठिकाणी मी चकोल्या बनवल्या आहेत. चकोल्यांचा आकार यावेळेस मी गोल ठेवला आहे. खायला खूप मस्त लागतात, खूप टेस्टी लागतात, खूप कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये होतात आणि पटकन पोट भरलं जातं. खूप हेल्दी असतात, त्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणालाही कधीही सर्व करायला अतिशय टेस्टी आणि खमंग अशी ही रेसिपी आहे. फक्त आणि फक्त 15 मिनिटांमध्ये ही रेसिपी तयार होते. चला तर मग झटपट पाहून घेऊयात. या ठिकाणी मी थोडासा लसूण आणि जिरे हलकेसे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतले आहेत. 2 वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं आहे. एका प्लेटमध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडीशी चिरलेली कोथिंबीर, मीठ, हळद, हिंग आणि आपण जो लसूण आणि जिरे ठेचून घेतलेले, तर हे सर्व जे पदार्थ आहेत ते आपल्याला या पिठामध्ये ॲड करायचे आहेत. याने चकोल्यांना टेस्ट जी आहे ती खूप छान आणि खमंग येते, म्हणून आपल्याला मध्ये हलकेसे बेसिकचे मसाले ॲड करायचे आहेत. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर तिखटाचे प्रमाण थोडेच ठेवा, खूप जास्त ठेवू नका. त्यानंतर यामध्ये पाणी घालून आपल्याला छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मल गव्हाचं पीठ जसं मळतो तसंच मळायचं आहे. तर या ठिकाणी मी पीठ मळून घेतलं आहे आणि 10 मिनिटासाठी या पिठाला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपल्याला आता डाळ शिजायला ठेवायची आहे. तर या ठिकाणी मी 1.5 वाटी तुरीची डाळ घेतली आहे. ही डाळ मी 15 मिनिटे छान भिजून घेतली आहे. त्यानंतर 2 ते 3 पाण्याने डाळ छान स्वच्छ धुवून घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये एक टोमॅटो ॲड करायचा आहे, वरून थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. पाणी जर कमी वाटलं तर थोडंसं पाणीही ॲड करायचं आहे. पीठ आपलं मळून तयार आहे आणि डाळ आपली जास्तीत जास्त 5 ते 10 मिनिटांमध्ये मस्त अशी शिजून जाईल. त्यामध्ये मी हळद ॲड केली आहे, मीठ ॲड केलं आहे आणि डाळ 15 मिनिटे छानपैकी भिजून घेतली आहे. हलकासा तेलाची एक धार टाकायची आहे. डाळ छान अशी मऊसूत होते. आता कुकरला डाळ लावून दिली आहे आणि आपल्याला आता चकोल्या बनवून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही हाताने एक एक गोळा करून एक एक चकोली बनवून घेऊ शकता. असंही केलं तरी काही हरकत नाही, पण याने आकार जो आहे तो एकसारखा येत नाही आणि खूप वेळ जातो. म्हणून सरळ सरळ एक चपाती लाटून घ्यायची आहे आणि लाटलेल्या या चपातीपासून आपल्याला ज्या चकोल्या आहेत त्या पटपट अशा तयार करून घ्यायच्या आहेत. चकोल्यांचा आकार तुम्ही तुम्हाला हवा तसा ठेवू शकता, पण मी या ठिकाणी गोलच आकार ठेवला आहे. मी तुम्हाला हवा तसा तुम्ही आकार करू शकता. वरणफळ जर आपल्याला करायचं म्हटलं तर त्याचा आकार शक्यतो गोलच असतो आणि गोल ह्या पुऱ्या खूप छान मस्त अशा वाटतात. तर या ठिकाणी माझ्या सर्व ज्या चकोल्या आहेत त्या तयार करून झाल्या आहेत आणि त्या खूप जास्त मला क्वांटिटीमध्ये वाटल्या, म्हणून मी काय केलं, कढईमध्ये तेल टाकलं आणि म्हटलं याची मसाला पुरीसुद्धा खूप छान होईल, जी मुलांना शाळेतून आल्यानंतर खायला चहासोबत द्यायलाही खूप मस्त वाटेल आणि अशीही म्हटलं तरी ते आरामात खाऊ शकतात. म्हणून मी काही पुऱ्या या ठिकाणी तळून घेतल्या आहेत. खूप छान मस्त अशा टम्म या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर अर्ध्या पुऱ्या मी तळून घेतल्या आणि अर्ध्या ज्या आहेत त्याच मी चकोल्यासाठी वापरल्या आहेत. असे करून माझे एका वेळेला 2 पदार्थ मस्त असे तयार झाले आहेत.
या पुऱ्या चहासोबत खायला खरंच खूप भारी अशा लागतात. तर कढईमधलं थोडंसं तेल मी कमी केलं आहे आणि त्याच कढईमध्ये थोडीशी मोहरी टाकली आहे. आता आपल्याला चकोल्यांना फोडणी देऊन घ्यायची आहे. ही पद्धत खूप सोपी आहे, खूप पटकन होते, खूप जास्त असा वेळ लागत नाही आणि चकोल्या किंवा वरणफळ आपलं जे आहे ते खूप खमंग असं होतं. तर एक मोठ्या आकाराचा कांदा जो आहे तो मी छान तेलामध्ये परतून घेतला आहे. मोहरी छान तडतडली आणि नंतर मी त्यामध्ये कांदा टाकलेला आहे. कांद्याच्याच आकाराचा आपल्याला एक टोमॅटो यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छानपैकी मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे. 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने टाकले आहेत. कढीपत्त्याने याला जी टेस्ट आहे ती खूप मस्त अशी येते. एकदा परत हलवून घ्यायचं आहे.
फोडणी अजून जराशी मस्त परतली जावी म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं आहे. टोमॅटो जो होता तो थोडासा कच्चा होता म्हणून तो लवकर फोडणीमध्ये स्मॅश झाला नाही. पाणी टाकलं की टोमॅटो जो आहे तो पटकन स्मॅश होऊन जातो. त्यानंतर आपल्याला ह्या फोडणीमध्ये थोडंसं लाल तिखट ॲड करायचं आहे. लाल तिखट तुमच्या तिखट खाण्याच्या प्रमाणानुसारच ॲड करा, खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही. मुले जर घरात छोटी असतील तर अगदी बेसिकचंच लाल तिखट यामध्ये ॲड करा. तर या ठिकाणी मी लहान छोटे चमचे जे आहेत ते 2 चमचे लाल तिखट ॲड केलं आहे. 3 ते 4 या ठिकाणी मी हिरव्या मिरच्याही घालणार आहे. यानेही या वरणफळा किंवा चकोल्यांना टेस्ट जी आहे ती खूप मस्त अशी येते, म्हणून मी या ठिकाणी लाल तिखट आणि हिरवी मिरची दोन्हीही ॲड करत आहे. तर या ठिकाणी मी 4 हिरव्या मिरच्यामध्ये कट करून ॲड केल्या आहेत आणि परत एकदा या फोडणीला आपल्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. आता चकोल्या शिजण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी मी साधारणपणे 1.5 ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे. या पाण्याला आपल्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार एकदा मीठही चेक करून घ्यायचं आहे. हलकीशी या पाण्याला एक उकळी यायला लागली की यामध्ये एक एक करून आपल्याला चकोल्या ज्या आहेत त्या सोडून द्यायच्या आहेत. मस्त अशा चकोल्या सोडल्या की मग आपल्याला याला मस्त एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी चकोल्या शिजण्यासाठी 5 मिनिटाचा वेळ दिला होता. चकोल्या शिजत आल्या की त्या खूप छान मस्त अशा फुलल्या जातात आणि पाण्यामध्ये चकोल्या ज्या आहेत त्या खरंच खूप छान अशा शिजल्याही जातात. मस्त वरून असं वाटलं झाकण ठेवायचं आहे तर झाकण ठेवा, नाही वाटलं तर नाही झाकण ठेवलं तरीही चालतं. या ठिकाणी मी तरी झाकण वगैरे ठेवलेलं नाही. कुकरच्या आता 3 शिट्ट्या झाल्या होत्या, तर मी कुकर खोलला आहे आणि डाळ थोडीशी घरटून घेतली आहे. घरटून घेतली की मग एकसंघ अशी डाळ होते, डाळ इकडे आणि पाणी इकडे अशी होत नाही. आता गरमागरम ही जी डाळ आहे ती या चकोल्यामध्ये ओतून द्यायची आहे. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करायची आहे आणि मस्त असं या चकोल्यांना एक उकळी काढून घ्यायची आहे. चकोल्या म्हणू शकता किंवा वरणफळ म्हणू शकता, काहीही म्हटले तरी चालेल. 5 मिनिटाची एक उकळी काढून घेतली की मस्त अशा चकोल्या किंवा वरणफळ जे आहे ते छान शिजलं जातं. अगदी झटपट होतं. 10 ते 15 मिनिटांमध्ये आपल्या ह्या चकोल्या तयार होतात. जेव्हा कधी आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा येतो तेव्हा आपण नक्की रेसिपी ट्राय करायला काही हरकत नाही. खूप सोपी आहे, खूप जास्त असा वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेमध्ये आणि मस्त तयार होते. जेव्हा हे वरणफळ किंवा हे चकोल्या जेव्हा गरमागरम आहेत तेव्हाच आपल्याला त्या खाण्यासाठी सर्व करायच्या आहेत. थंड झाल्यानंतर चांगल्या लागतात, पण जेवढ्या गरम असल्यानंतर या चकोल्या किंवा वरणफळ खायला छान लागतं तेवढं ते थंड झाल्यानंतर लागत नाही. म्हणून मस्त असं गरम गरम असतानाच हे सर्व हा पदार्थ आपल्याला सर्व करायचा आहे. खूप छान असा लागतो. सोबत लोणचं, काकडी काही घेतलं तरी चालेल किंवा पापड घेतला तरी चालेल. वरून थोडासा कांदा आणि कोथिंबीर टाकायला विसरू नका. चकोल्यांची जी टेस्ट आहे ती खूप छान अशी वाढली जाते. आणि हलकीशी एक तुपाची धारही टाका, म्हणजे खायला खूप छान आणि भन्नाट अशा लागतील. आशा करते की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना टेक केअर, बाय बाय.